आता या छोट्या कुटुंबामध्ये सुद्धा प्रॉब्लेम नसतात असं नाही आहे, तर ते पण असतातच. म्हणजे जी व्यक्ती आनंदी किंवा सुखी राहू इच्छिते ती एकटी असेल तरी पण सुखी राहते आणि ती घरातल्या 25 माणसामध्ये असेल तरी पण ती दुःखी. जर त्याचा स्वभावच तसा असेल तर त्याला काहीच करू शकत नाहीत. ह्याचप्रमाणे खरं तर आपण पाहायला गेलं तर आपला हा जो मनुष्य स्वभाव आहे तो समाजप्रिय आहे. त्यांना एकूणच सोशल लाईफ आवडतं. एकटेपणा आपल्याला सहन होत नाही, म्हणजे दीर्घकाळपर्यंत. थोडा वेळ आपल्याला आपली प्रायव्हसी आवडते, पण 1-2 दिवसाच्या वर आपण एकटंच आहोत तर त्या गोष्टीचं आपल्यावरती बर्डन यायला लागतं. आणि हेच तर आपल्या एकत्र कुटुंब पद्धतीचा दुवा आहे, जे आपल्या कुटुंबाला बांधून ठेवणार आहे. कारण आपल्याला सगळे सण समारंभ, आनंद उत्सव हे सगळे एकत्र साजरं करायला आवडतं आणि त्यातूनच आपलं बॉन्डिंग एक प्रकारचं तयार होतं.